हंडाला पडी लावून द्यायला कोळीचं काय पाहिजे दाबायाला. हंडाला पडी लावून द्यायला काय पाहिजे दाबायाला.
नीट बोल. हा.
झेंडा झेंडा हाँ
झंडे के साथ में इसमें रहने दो कतार में.
हाँ.
मुंबऱ्याला आल्यावर हे बघा. हा?
यो याचा घे ना बॅग याचा.
क्या बात है, अभी
इसका पैसे चाहिए ना.
आरती चालू झाली.
चला बोला साथी आसरा माते की, एकवीरा माते की, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. इनको क्या करना है? इनको एक दूसरे को देना है, क्या देना है?
तर बघू शकता इथे बाबा बाबा केवढी परीक्षा.
छह लोग ही जाने ना पीछे.
हो गया कट लाइट.
जा हिमांशु दादा जा. हर्ष कावले जाणार यार.
हम्म करू अभी.
हाय हाय गाईस, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.
हाय गाईस. हा.
सबस्क्राईब तर नक्की करा.
वा.
हाँ, वही, इनको पोजीशन तो लेना. आधा आधा आधा. इनको ये अकेले पोजीशन टोपी लिया.
रातची अशी रली तर बबली कोणाला वाटेल देवी येली. कशी चालले सगळी जंगलांच्या, कशी चालले जंगलांच्या सगळी. प्रवीणजीची मेहनत बघा, मेहनत कसा कालोखांच्या रेटीत चालवले सगळ्यांना. नाही आज तन्वीचा सिग्नल बघा, सिग्नल लाईटीचा.
दोरी आहे ना माझी, सगळी दोरी पकडून चालली.
प्रवीणजींनी लाईट बघ कशी पकडले. बाबा आपण कवरे आतमध्ये नेतो.
तुम्हाला पहिले ना आजूबाजूची दगडा दिसते, त्याची मला वाटते की या खता ना खता, आता फक्त रस्ता दिसते ते वाटेंच्या चालले काही नाही तर रस्ता बघ फक्त. एक काम कर, तू डोका खाली करून चालू, म्हणजे ते
हा.
माझा तुम्ही झेला बघू शक बघितले का नाही माहिती. झेला मस्त एकदम चमचमी लाईटीवरच आम्ही चालल्या बघायला गेला तर इथं पाहिलं.
आम्ही लावणार. नाही तो झाला. अरे लांब हो ग ती म्हण. हा?
याचा काही नाही आहे.
याला ही म्हणजे का?
काही सांगायचं आहे ना?
हा म्हणजे तेव्हा मसनी आणल्या ना बरेच.
हे अजून काय सांगायचं आहे? फुल लॉलीपॉप.
हा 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 सांग फुल लॉलीपॉप करायला.
फुल लॉलीपॉप कितीला आहे?
ए, आणा पेरा दे. ओ, त्यांना
फिरले चालू.
गाईज ला कसं
इथं नवरी बघू शकता, हल्दी लुक ह्या. आणि तुम्हाला कसा वाटला? आणि दीदी तुला कसा वाटला?
एकदम एकदम मस्त.
ती जाम हॅपी झाली.
हा.
आजच्याच मेकअप मध्ये ती हॅपी झाली. तर
तर उद्याच्या
अजून आपला रिसेप्शन आहे, अजून आपला नऊवारी आहे.
नऊवारी आहे.
नऊवारीचं तर अजून मस्त होईल तिच्यावर एकदम भारीच वाटलं.
मस्त होईल. आणि हे पण मस्त वाटते.
हम्म. मस्त.
Hi guys.
Hi guys, welcome back to my YouTube channel. So आज आहे आमचा कोली लुक आणि इथं शिमूनी बघा मस्त हातात बांगड्या वगैरे घातल्या ना. इथं चोली, चोली कोणची घातली? चोली कोणची घातली शिमू? ही कोणची आहे?
माझी.
आईची, आमची गाईच आईची चोली घातली. आणि आता आम्ही करणार आहोत काय?
मेकअप.
मेकअप. तर तुम्ही बघायला विसरू नका. ओके, अजून आ करा. अरे कशी करायची मेकअप? मेकअप कशी करायची?
बांगड्या दाखव तुझ्या. कशा बांगड्या बघू, बांगड्या दाखव.
बाबो, बांगड्या कोणी आणल्या? बांगड्या दाखव.
चोली कोणची घातली? चोली मालू आईची, मालू आईची.
माझी. हा माझाच.
कोणची चोली आहे बघू.
नाही, आईची डोकरी, डोकरी. थोडं लावू हिला.
हम्म?
तीन हजार.
ये लो.
ये किधर है पैसा?
ये एकच है.
एक पैसा निकाल पहला.
नहीं है, चार नहीं है, नहीं
नहीं है फिर तो घर जा तू, जा, जाने दे, जा जा.
नहीं नहीं
ये हमारा सब दे, ये ये दे ब्लाउज हमारा, ये दे, जा घर पे. ये रहने दो, चलो हमारा ये, जाओ घर पे जाओ.
नहीं ना.
फिर पैसा नहीं है क्या आपके पास?
ये लो.
किधर है येलो? येलो
चार है.
किधर चाह रही है? मुझे दिखता नहीं है क्या आपको नहीं दिखता?
ये लो, काला बन दिया.
ओए,
काला कर दिया तेरे को, इतना अच्छा बनाया तो
अरे काला बन दिया मैंने.
काला अभी पिंक हो गई है देखो ब्लशर.
इधर ही, ही। <laughs> पैसा भी नहीं देती और हमारा नाम भी पूरा ये करती हो, काला कर दिया.
अरे यार, अरे यार तुमने कैसे कर दिया?
क्या काला कर दिया है रे आपका? इधर तो देख
देखो.
आप. वाव,
वाह, मी करीन.
हा आता करीन.
कसं कर
लाव पिंक, लाव पिंक.
गेल्या काला एक टाकायला पाहिजे नाही ते.
बघू शिमू, बघू. ए बा इथं बघू.
तुम्ही कलर बघ.
मावशी ये बाई, हे ब हे भाग का रे बाई?
वाव, बघ अच्छी लग रही है रे बाई.
मी काढले ना.
हा एकदा तुम्ही याला वस्ती बरं.
ही गोली हाय सिमू लावायची. हाय कर हाय. थांब, तिथं पिन लावायची
माझं छोटा ना.
हा.
आहे. कसं वाटलं सिमू तुला लुक?
भारी.
कसा भारी करून दाखव, कसा भारी. वाव, इथे इथे तुला कसा दिसल ते.
काय चालले?
तुझ्यासारखं होता नाही का त्याला? आता नीट कर, नीट कर व्यवस्थित.
हॅलो.
हम्म, दादाचे कर बघ.
ए, उभी राहा, उभी राहा.
याच्यावर ठेवू का? शिमूचा व्हिडिओ नाही घेते.
पैसे कवर आणलेस?
पैसे दे.
आणले का नाही पैसे?
मग बाबा फोटो नाही तुला भेटणार.
मग फोटो कैसे भेट भेटतील तुला?
सिमू, पैसे देशील ना आता दादाला? पप्पाला फोन करून सांग पैसे दे. सांगशील ना? फोन करशील ना?
बाबा पप्पाला फोन लावते हा.
किती देशील? किती देशील दादाला पैसे? केवढे देशील? दोन रुपये? चार?
चार रुपये.
चार रुपये.
चार चार रुपये.
भाऊ, चार रुपये मेकअप करा तिची.
फोटो करा फोटो.
चार रुपये मेकअप.
चालतील चालतील.
असं.
हा कुठली? तर आता मी रेडी झाले आणि आता आम्ही चाललोय शूटला बंदरला.
तो हा हे बस.
तर मम्मी आहे,
हॅलो बस.
तशी मस्त आहेत, तर मी आहे. सो आता आम्ही आलोय बंदरला शूटला. इथं यांचा शूट चालू होता. शिमू, शिमी, हाय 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 कर.
होडी होडीमध्ये पडला. आम्ही आता देव बाप्पा करतो.
होरीमध्ये बसलेली
हो, आम्ही आता देव बाप्पा करतो आता.
काय करते?
देव बाप्पाची पाय पण हे बघ.
कुठे देव बाप्पा? आ अच्छा, ये होडीन बसलेली.
हा, ही होडी.
चल मग बीजा होडीन जाऊ चल. <laughs> पाण्यान चल, पाण्यान
नाही मला नको आणि
काढलं तुझा फोटो काढलं.
मी घाबरेल आता.
कधीपासून ते फोटो काढत नव्हती.
पाणी.
ये बघ ना,
बाबा इकडे बघ, इकडे बघ.
हे बघ दादाकडे
तिकडे दादाच्याकडे बघ.
तुझा हात हात इकडे, हात हात मध्ये येते कुंडाच्या.
हा
हात बाजूला कर बाबू, बाजूला कर.
यो हा थांब आता.
थोडी इकडे ऊन येते. ये तिला बघ.
बाबू साईडला हो रुद्रा, दादाची मग. हा भाऊ साडी बा, बाबा बाबा साडी बघा हिची, हिची शिमूची साडी बघा.
थांबा एक मिनिट. ओके.
भारी येईल उलट ना भाऊ.
आपच भाऊजा
हा ठीक आहे.
बघू भाऊ ना.
चलो नीट पकड बाबू, नीट. हे बघ मावशी.
हाय या या बघा तयारी केली ना कशी आहे आता. आई आई, आई.
बघ इकडे बघ, थोडा हात इकडे घे ना, अशी ना. बस.
मस्त वाटते. हा दे बघायचं. रोशनी छोटं वाले इनविजिबल काट होती बघ. हम्म.
आता आल्या पाहुणे आमची. कोणच्या बड्डेला?
बापाचे बापा नाही मग
हा खरंच काय? कोणचे? येऊ का आम्ही बी?
तुझा चालूच आहे.
मग <laughs> दिसला ना?
हो माहित आहे दिसला.
हा नाही, चालू आहे चालू आहे खरंच. चल येतो ना, चल तर बड्डेला बस का. सो आताच आम्ही शूट वरून आलो आणि आता आम्ही हम्म आणि इथं आपले आहे शिमू.
आता आम्ही आला घरी.
शिमूचा बघा कसा टोन चालू आहे आज. झोपलेली ती ना, झोपलेली ना शिमू तू?
हो.
का झोपली तू?
हं?
झोपलेली का?
हो, आई झोपलेली.
मी कशी झोपली?
अशी झोपलेली.
हा अशी झोपलेली.
हं.
याला गाणी बोलून दाखव एक, एक गाणी बोलून दाखव आपला.
हा. हे कंच खांदाला पडी लावून द्यायला कविता काय पाहिजे दवायाला.
बोल बोल.
खांदाला पडी लावून काय पाहिजे जावयाला?
नीट बोल. हा,
दहा पोलाचा हार काय जावयाला?
काय पाहिजे?
दहा पोलाचा हार लावायचा पाहिजे जावयाला. हाताला पोरी तोंडाला पोरीचं पाय काय पाहिजे जावयाला? खांद्याला पोरी लावून पोरीचं काय पाहिजे जावयाला? दहा पोल.
दहा पोरींचा नाही, दहा तोल्याचा हार दिला. दहा तोल्याचा हार दिला.
हा
तर आता आलो आम्ही रामेश्वर मध्ये. सो इथं शिमू कुठला पाहिजे?
हा
कुठला पाहिजे आईस्क्रीम?
हा
आईस्क्रीम कुठला पाहिजे?
पिंक कलरचा मला रेनबो कलरचा तो खाऊच असतो मला.
त्यांचा रेनबो कलरचा.
हा
रेनबो.
चला, मला हा ब्लूबेरी.
रुद्र, रुद्र कुठला? तू कुठला घेणार आहे? ब्लूबेरी ते चॉकलेट.
चॉकलेट.
मस्त. आता आम्ही हा खाणार आहोत आईस्क्रीम. काय कसं ते?